हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार.
आता यापुढे नगरपालिकेचा भ्रष्टाचार आम्ही होऊ देणार नाही, चालू देणार नाही आणि त्याला हाणून पाडण्याची ताकद आमच्यामध्ये आणि आम्ही ते करून दाखवू. जी मिलीजुली सरकार म्हणतो आपण, जी मिलीजुली सरकार चालू आहे, जे तेरी भी चूप आणि मेरी भी चूप, तेरा भी जेब गरम मेरा भी जेब गरम, अशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. तर आम्ही या ठिकाणी त्यांच्या खिशा बी गरम आणि त्यांचे त्यांच्या खिशाही थंडे करू आणि त्यांचे काम बी सगळे या ठिकाणी थंड करण्याचे रिपब्लिकन पक्ष काम करणार आहे.
हो, काय सांगा प्रेस कॉन्फरन्स होतं?
आज सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी माझ्या वतीने, पक्षाच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि आपण आले त्याबद्दल आपलं या ठिकाणी आभार मानतो. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचे विषय असे आहे, नगरपालिका अंतर्गत विषय आहे. आमच्या वार्डामध्ये तीन दिवसापूर्वी हे झाडं झुडपं रस्त्याने असल्याने दोन रेल्वेतले गार्ड लोकांचे ॲक्सिडेंट झाले आणि ते वाच वाचले त्याच्यातून. आज ते रिदम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. नवीन पोरं आहेत, नवीन गार्ड आहेत आणि रिदम हॉस्पिटलला ॲडमिट आहे. एक राहुल सिंग सिंग म्हणून आहे आणि मनीष सिंग म्हणून आहे. तर असे दोन पोरं हे ड्युटी होते असताना या ठिकाणी बसने त्यांना धडक दिली आणि ते दोघं या ठिकाणी फार मोठं त्यांना हानी झाली आणि त्यांचं ऑपरेशन वगैरे झालेलं व्यवस्थित, आता तब्येत त्यांची बरी आहे. पण अशा घटना या ठिकाणी होतच राहत आहेत. आणि हे जे आपलं डेपो तो सुंदरनगर सुंदरनगर या ठिकाणी इथून इथपर्यंत दोघी बाजूने झाडं लागलेले आहेत. एखादी वेळेस बस आली किंवा दोन दोन गाड्या ओव्हरटॅक करत असतील तर त्या मोटरसायकलवाल्याला त्या ठिकाणी जाण्याला जागाच नाहीये. या जर बाजूने दोघे जागा साफ केल्या एकतर मोटरवाला त्या ठिकाणी घुसून जाईल किंवा सायकलवाला मोटरसायकलवाला त्या ठिकाणी घुसून जाईल, बस त्या त्या बाजूने घुसून जाईल. तर हे ऍक्सिडेंट होण्यापासून लोकांना वाचवता येईल. ऍक्सिडेंट होणार नाही याची दखल आपण नगरपालिकेने घेतली पाहिजे. ही व्यवस्था उपलब्ध केली पाहिजे जेणेकरून लोकांच्या जीवाला धोका होणार नाही.
तर अशा पद्धतीने मी पहिल्यांदा मी पत्रकार परिषद घेतली होती की डेपो तर सुंदरनगरपर्यंत ते आजूबाजूचे झाड आहेत ते झाडं नगरपालिकेने काढण्यात यावं, पण नगरपालिका आतापर्यंत जागे झालेली नाही, म्हणून त्यांना जागे करण्याचा या ठिकाणी आता आम्हाला पुढे यावं लागेल. दुसरं, या नगरपालिकेमध्ये वार्षिक वार्षिक उत्प वार्षिक टेंडर निघतात, त्याच्यामध्ये घाणकचऱ्याचा टेंडर असेल, त्याच्यामध्ये फवारणी फवारणी करण्याचा टेंडर असेल, त्या त्यामध्ये काही मेंटेनन्सचे कामं असतील, त्यामध्ये काही पाईप पाईपलाईनचे कामं असतील, असे अनेक कामं या ठिकाणी वार्षिक निविदा या ठिकाणी निघतात आणि त्या त्या अनुषंगाने या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये त्याचा उपयोग होताना काही दिसत नाहीये. आता नाले सफाईचा टेंडर निघालेला आहे. नाले सफाईचा टेंडर असताना त्या ठिकाणी त्यांना या मला तो कामाची सुरुवातच दिसली नाही. चार वर्षापासून मी पाहतोय की या ठिकाणी नाले सफाई एक दोन ट्रॅक्टर आणतात, एक दोन डंपर आणतात, जेसीबी फिरवतात आणि पळून जातात आणि त्यांचं बिल निघून जातं. आता मागच्या वर्षी मी स्वतः उभे राहून माझ्या वार्डातलं मी त्या ठिकाणी घाण का काढायला लावली होती. तर अशा पद्धतीने या नाला सफाईवाल्यांचं काम या ठिकाणी चालू आहे. तुम्ही बघाल डेपोपासून डेपोपासून तर मागे तो नाल्याला नाला टच होतो, तिथेही बघाल तुम्ही तर त्या ठिकाणी नाला पुन्हा गच्च भरलेला आहे आणि त्याच्यामुळे तो कधी कधी पा पाऊस आला की संपूर्ण पाणी ते रस्त्यावर येतं, तर रस्त्यावर आल्यामुळे मग लोकांना त्याचा सामोरे जावं लागतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नाला सफाईचं काम या ठिकाणी बोगस पद्धतीचं या फक्त बिल काढण्याचं काम या ठिकाणी करतायत. तर मी आता तसं होऊ देणार नाही. मी स्वतः त्यामध्ये आता माहितीच्या अधिकारातून या सर्व वार्षिक उत्प वार्षिक ज्या निविदा आहेत त्यांच्या सर्व या माहितीच्या अधिकारातून मी या ठिकाणी मा माहिती मागवणार आहे आणि त्याच्यावर अभ्यास करून या ठिकाणी एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभारणार आहे. हे मी जळगाव जिल्हा जिल्हा कार्यालयासमोर आणि नाशिक आयुक्तासमोर ते आंदोलन या ठिकाणी करणार. कारण या ठिकाणी आपण जर बघितलं घाण कचराचा या ठिकाणी मोठं टेंडर आहे, दरवर्षी निघतं, पण भुसावळ शहरातले आपण सर्व फिरलो तर आपल्याला दिसेल का चारी बाजूने घाणेचा साम्राज्य या ठिकाणी भुसावळ शहराला घेरलेला आहे. तर मग एवढी मोठी योजना आपण चालवतो, एवढा मोठा आपण पैसा खर्च करतो, एवढा मोठा लोकांच्या पैशातून आपण पैसे खर्च करतोय, कारण तो नगरपालिका निधीतून तो ते घाण कचऱ्याचं काम या ठिकाणी निघालेलं. आणि घाण नगरपालिका कुठून वसूल करते? कराच्या स्वरूपातून लोकांकडून वसूल करते आणि तो लोकांचा पैसा तिथे लागतो बंद. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नगरपालिकेला भोंगळा कारभार या ठिकाणी चालू आहे. काही लोकांना रोज वार्षिक उत्प वार्षिक निविदामध्ये काही लोकांना पगार कमी मिळतोय, शासनाने ठरवल्याप्रमाणे या ठिकाणी रेट त्यांना दिला जात नाहीये. सात जर वीस हजार पगार असेल तर त्यांना सात आठ पाच सात हजार रुपये बिल पगार दिले जातात, त्यांची पिळवणूक खच्चीकरण त्यांचं होतं या ठिकाणी. तर अशा गणित विषय आहेत आणि मेंटेनन्समध्ये काही कामं होत नाही, त्याचे बिलं निघून जातात, बिलं काढण्यात येतं, काही काम झाले तर झाले, नाही धुतरून दातरून करायचे, बिलं काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मोठं काम या ठिकाणी चालू आहे.
कीटनाशक जो फवारणी या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये टेंडर निघालं होतं, त्या टेंडरचं या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये रोज दोन दिवस आड जाणार, पण परंतु या ठिकाणी एक वार्डामध्ये हप्त्यानंतर, आठवड्यानंतर, पंधरा दिवसानंतर फक्त नॉर्मल मेन रोडने फवारणी करायची, बाकी गटर असतील, रोड असतील याच्या फवारणी करायची. तर अशा पद्धतीने ते बोगस बिल निघालेले. काही ठिकाणी ढापे तुटले असेल, काही ठिकाणी पूल तुटला असेल, काही ठिकाणी रस्त्यामध्ये रस्ता थोडासा फुटला असेल, तर याच्या मेंटेनन्सचे टेंडर आहे, त्याच्यामध्ये मी कुठलेच काम करताना दिसत नाहीये. संपूर्ण पैसे या ठिकाणी खाण्यात आलेले आहे. पाईपलाईनमध्ये पाईपलाईन असेल पाणी पुरवठा विभागातली, ती पाईपलाईन देखील या ठिकाणी काय कुठे फुटली तर कुठे राहते, तर कुठे पाणी येतं, कुठे पाणी येत नाही, अशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. म्हणून या नगरपालिकेच्या पैशाची या ठिकाणी उधळपट्टी या ठिकाणी चालू आहे, याला समोर जात नाही कोणी. म्हणून या ठिकाणी कोणीतरी समोर गेलं पाहिजे, कोणीतरी प्रशासनाला जागा केलं पाहिजे, कोणीतरी लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. यासाठी आता मी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून पुढाकार घेतलेला आहे आणि आम्ही सर्व माहितीच्या अधिकारात घेऊन या ठिकाणी पुढील पुढील पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला ते देखील आम्ही या ठिकाणी सूचना करणार आहे आणि आंदोलन, मोठं आंदोलन करणार आहे. कारण मोठं त्याच्या आता निविदा कोणी काढल्या, किती निविदा निघाला, निविदेमध्ये कोण आलं, त्याचं एस्टिमेट आहे, त्याच्या आर्टिस्ट आर्टिस्ट प्रत आहे, त्यांना दिलेली वर्क ऑर्डर आहे, या सर्व गोष्टीचा अभ्यास करून या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आता यापुढे नगरपालिकेचा भ्रष्टाचार आम्ही होऊ देणार नाही, चालू देणार नाही आणि त्याला हाणून पाडण्याची ताकद आमच्यामध्ये आणि आम्ही ते करून दाखवू. भुसावळ नगरपालिकेची परिस्थिती इतकी खराब झालेली आहे. मागे जेव्हा आपला या ठिकाणी शंभरवा नंबर आला होता त्यावेळेस नगरपालिकेने मोठ्या जल्लोषात मोठ्या याच्याने काम करून या ठिकाणी त्याचा क्रमांक कमी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं होतं. परंतु या दोन तीन वर्षामध्ये परत गाडी बिघडली, परत त्याच क्रमांका मागेच परत आपण चाललेलो आहे. आज आपण वर्तमानपत्रातून मी बातमी वाचलेली आहे का भुसावळ नगरपालिका स्वच्छता अभियानाच्या फार मागे आहे आणि त्याचा क्रमांक फार मागे लागणार मागचा आहे. म्हणून आपल्याला असं म्हणता येईल का भुसावळ शहर परत गाण्याचं साम्राज्य शहर झालेलं आहे असं त्या पेपरच्या माध्यमातून आणि आपण जे शहरात बघतो त्या माध्यमातून आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. आणि याला जी मिलीजुली सरकार म्हणतो आपण, जी मुलीजुली सरकार चालू आहे, ते तेरी भी चूप आणि मेरी भी चूप, तेरा भी जेब गरम मेरा भी जेब गरम, अशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. तर आम्ही या ठिकाणी त्यांच्या खिशा बी गरम आणि त्यांचे त्यांच्या खिशाही थंडे करू आणि त्यांचे काम बी सगळे या ठिकाणी थंड करण्याचा रिपब्लिकन पक्ष काम करणार आहे.
सब जानू तने सब बेरा है, अंध का तू तो सब नहीं दे रहा है. भोला मेरे भोला मेरे भोला मेरे भोला मेरे, तू ही अंधेरा तू ही सवेरा है, देवों का भी दानव का भी तू पूजा है मानवता की, तू रावण का अरे रमा रमा तेरी गैल अमर कांवड़ झाकी। पकड़ बम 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 लहरी, पकड़ बम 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 लहरी। तीर क्षमा या छल कपट आदि, कसम राख कर सब तन जला दी। चरण शरण में भगत सु बोला मेरे मन में वास कर, बड़ा दे भला भी कदापि अहंकार ना, हामी बड़े प्रतापी भरम बने ना हानि करे। तू ही है एका तू ही रचेता, स्वामी विनाशकारी।
नगर नगर डगर डगर में है एक शोर। आया नगर सेवक अपना नगर सेवक, आज नगर सेवक आया नगर सेवक। गली गली धूम मची मच गया शोर. आया नगर सेवक अपना नगर सेवक, माझा नगर सेवक आया नगर सेवक.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आपल्या तुकड्याचा फीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. हाँ, नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा.
H R K K.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है. निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
तेरे रुतबे को छूले वो सीढ़ी अब तक ना बनी, वो भी तेरे कदमों को छूते जो करते रहे तानाजनी. रुपया क्या है, डॉलर क्या है, तेरे आगे धूल लगे. वर्ल्ड पूरा बेच दो वो कुछ भी नहीं तेरे आगे. तुझ पे आके रौब झाड़े पैदा कोई हुआ नहीं रे. हो जाना आना जाके आना यारा, महाराजा जैसा जाके तू आना यारा.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं. तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.